मित्रांनो, मेंढ्या आल्या, सकाळी सकाळी गाडी आली आहे.
पंधरा मेंढ्या आकाश भाऊ, पंधरा मेंढ्या. आणि दोनच गाबणीत फक्त.
पंधरा मेंढ्या आहे का? बरं, किती वाजता आली ती गाडी आपली?
सकाळी तीन वाजता गाडी आली आपली.
सकाळी तीन वाजता गाडी मित्रांनो आलेली आहे. पंधरा मेंढ्या आहेत आणि इकडे सौदा वगैरे चालू आहे मेंढींचा. सगळ्याच्या सगळ्या मेंढ्या मित्रांनो ते मागताय, तुम्ही बघू शकतात. मेंढींची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी मेंढ्या तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. गाडी आली तर उपाशी मेंढ्या तुम्हाला बघायला भेटेल. बघू घ्या तुम्ही, अं, मेंढ्या भुक्या आहेत, तुम्ही बघू शकता.
हा थांबा थोडे थांबा.
पण पावर जे मित्रांनो खाली जनलेल्या मेंढ्या डायरेक्ट एक नंबर क्वालिटीच्या मेंढ्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा मेंढ्यांची क्वालिटी वगैरे. कुठपर्यंत आले?
चला या, चला बोला तुम्ही.
सदा भाऊन आणलंय ममदापूरचे
अच्छा,
पंधरा हजार
जे ते बी.
बरं
पंधरा नाही, मोठी द्या मला, मोठी नोट द्या, अशी गड्डी द्या.
अहो
बस तेवढी ती का ना
हा
गड्डीच देईल ते द्या,
गड्डी भेटत नाही
घ्या, गड्डीच भेटेल, घ्या पंधरा हजार.
गड्डीच भेटल.
पहिली.
पंधरा नाही, या सतरा आणि आठ आणि मला तिथं जंगलात घ्यायला नाही तुम्हाला खरेदी कसे घ्यायच्या?
पण लगेच काय तुम्ही काय बनला मोजून दिले का काही बी लगेच
बोला ना मग, तुम्ही तर बोला.
आधी त्याला सांगितलं एकवीस हजार घ्या असं.
तसं नाही राहत. मग मग त्यांनी लगेच तुम्हाला मोजून द्यायचे बुवा असं एकवीस हजार रुपयाने पैसे.
मी सांगितलं ना एकवीस एकवीस हजार घ्या. खऱ्याने कसे घेते ते सांगा फक्त आणि वस्तू
तुम्ही
साडे पंधरा राहू द्या.
वस्तू पाहून जण किंमत करा फक्त.
नेमन सांगा पाहुणे, सदा भाऊंना आणले नावावर फक्त.
त्या भाऊने आणेल नावावर.
सदाभाऊच्या नावावर द्यायच्या मला मेंढ्या, सदाभाऊच्या नावावरच द्यायच्या आहेत.
हा म्हणूनच आहे फक्त.
बरं.
हा
सदाभाऊ बोला बोला.
बोला बोला, तुम्ही ठेप्यावर सांगा. तुम्ही माऊली ठेप्यावर.
तुम्ही व्यवस्थित मागा सदाभाऊ.
सोळा हजार नाव द्या, बोला.
सोळा नाही तुम्हाला
अहो, तुम्ही या ना हो खाली, तुम्ही एकवीस आहेत ना हो, तुम्ही खाली या ना हो.
आता तुम्ही डायरेक्ट
एक सांगू का आकाश भाऊ, वीस हजार रुपयाला काही बी शेंडी पडून देऊ त्यांनी आपल्याला द्यायच्या म्हणून.
बोला. नाही नाही, हे तर बापरे,
वीस आणि एकोणावीस नका करा. वीस
सदाभाऊ तो दे केला ना मागला हप्ता लय मेंढ्या ऐक्यात मी नाही मेंढ्या काय
मी काय म्हणतो वीस आणि एकोणावीस व्हिडिओ पाहून राहिले ते मागच्या हप्त्याचा.
पंधरा मेंढ्या घेऊन राहिले, पंधरा मेंढ्या तेव्हा हाताने निवडल्यात त्यांनी, पंधरा मेंढ्या घेऊन राहिले.
हा
अहो, या पा- एक काढा सारखी नाही तीन चार त्या सांगा मला पहिले
मी काय म्हणतोय, त्यांनी बावीस मधून अकरा हाताने काढल्या होत्या, या पूर्णच्या पूर्ण घेऊन राहिले ते.
सांगू द्या त्यांना.
दादा दादा व्हिडिओ पाहून आले ते फक्त
अहो नान आहे ना, क्वालिटीचा नान राहतो ना,
हा.
क्वालिटी म्हणते याला,
क्वालिटीचा नान ना.
नाही नाही, क्वालिटी आहे, क्वालिटीला नाव ठेवायसारखं नाही आहे.
या वस्तू पहा ना, या पहा ना, पाळल्याच्या पाळल्यात ना डायरेक्ट.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी नाव ठेवण्यासारखी नाही मित्रांनो.
मग हे पाहते का तुम्ही?
वस्तू म्हणते यांना वस्तू.
यांना म्हणते कॅप्सूल,
हो, हे बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे दाखवतो तुम्हाला, एक नंबर क्वालिटी.
यांना म्हणते कॅप्सूल. हे पहा
हे बघा,
ही वस्तू पाहून घ्या तुम्ही, आई वस्तू पाहून घ्या, अख्ख्या खांडाचा नाक आहे.
हो,
हा
तुला एकटीला मागवा राहिले वीस
अशाचा फोडून निघला तर वीस वीस हजार रुपये
मग
हजार रुपयाला फोडून चल.
इकतो मी त्यांना.
एकटी देत नाही आपण, एकटी बावीस हजार रुपयाची एकटी.
नाही माप आहे, एक नंबर क्वालिटी.
मग
कशा घेते सदा
बोला, या जवळ या.
बोला सदाभाऊ बोला.
बोला बोला माऊली, तुम्ही बोला, तुम्ही बोला एक शब्द मी सांगतो.
इमानदारी सांग, सांगितलं मी वीस हजारला काही बी शेंडी फोडा मला.
हो, कुठपर्यंत आले मला सांगा, कुठपर्यंत आले?
वीस आणि वीस आणि तुम्ही ना असं काही करून नका डायरेक्ट रिकामा हे नाही करायचं.
कुठपर्यंत आले? कुठपर्यंत आले?
आम्ही साडे सोळा पर्यंत आलो.
मी काय म्हणतोय, साडेसतरा दूर आले का?
नाही हो आकाश भाऊ, तुम्ही तर मागच्या बायला तुमचा मान ठेवला मी, मागच्या बायला तुमचा मान ठेवला मी नाही
मारा साडेसतरा. हा बरोबर आहे, मी बरोबर साडेसतरा, साडेसतरा बरोबर आहे,
बरोबर आहे हो, बरोबर आहे, साडेसतरा
मागच्या बायला.
साडेसतरा एकदम बरोबर आहे.
बरोबर. नाही नाही, त्यांनी बरोबर
ऐका तुम्ही.
द्या द्या.
सांगितलं, मी तेच सांगणार होतो.
नाही नाही, आता बरोबर आहे साडेसतरा, साडेसतरा आणि मारा.
जाऊ दे बरं का, साडेसतरा दिलाय समजायला. नाही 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 नाही
अहो द्या साडेसतरा, मी मारून दिले साडेसतराने मित्रांनो.
नाही बरोबर.
अहो झाली साडेसतराने. ते माणूस एक शब्द बोलत नाही, बघून घ्या तुम्ही.
नाही ना आकाश
तो माणूस एक शब्द बोलत नाही. पंधराशे पंधरा मेंढी काढलेली.
काय नोट
बस बस बस.
नाही ना, असं काय मला उठा
हा नाही नाही, आता नाही, एक रुपये आणणार नाही, एक रुपये आणणार नाही, एक रुपये आणणार नाही आता.
नाही हो द्या.
मारा तुम्ही.
नाही ना, अरे नाही, अरे नाही ना, ऐका ना,
दिली गण इच्छा दिसू राहिली, मारा मारा.
ऐका हो, ऐका ना,
झाला झाला झाला
नाही ना, ऐका ना.
धर धर धर, झालं झालं धर.
झाला.
नाही ना,
नाही नाही आता एक रुपया नाही.
नाही हो, नाही रे, नाही रे, नाही ना.
जाऊ द्या, दिल्या दिल्या हो, दिल्या.
झाला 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 मित्रांनो, झाला साडेसतरा सौदा. हा झाला झाला, बस बस. गणेश भाऊ सांगून दिलं, झाला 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 झाला, बस बस.
मागच्या महिन्यात मी अठरा हजार दिल्या.
अहो दादा, मागच्या मग हाताने काढल्या त्यांच्या. हा नाही ठीक आहे ना, तुमच्याच नाही ना वा.
म्हणजे पाच तुम्ही भाव घ्या का पाना
सगळ्या गेल्या, सगळ्या सगळ्या गेल्या, सगळ्या पंधराच्या पंधरा.
बरं आण पैसे, आण जाय घेऊन जाय. हा? काय ना तर त्याच्यात काय लागलं एवढा जाय.
मित्रांनो झाला साडेसतरा हजाराने सौदा हा झालेला आहे. तुम्ही बघू शकता मेंढीचे. मला एक एक क्वालिटी मेंढीचे दाखवा तुम्ही अगोदर. बघा मित्रांनो, असं मोठे मोठे कोकरू पण आहेत, बघू शकता तुम्ही. अजून दूध पिऊ राहिले ते कोकरू. हे बघा ते कोकरू, बाकीचे कोकरू म्हणजे टोटल तेरा कोकरू ना.
बाकीच्या घरी ना अजून, बाकीच्या घरी तेरा कोकरू आहे, तेरा मेंढ्या जाणल्या ना, दोनच मेंढ्या गाबणीच फक्त आपल्या पाशी.
आणि बरं बरं मित्रांनो, मेंढींचा एक नंबर मित्रांनो.
हा दोनच मेंढ्या गाबणी आणि बुक्के आणि बुक्के आहेत. पाहून घ्या, सफेद अंडे दिसून आले तसे काही.
बघा हे बघा काशी एकदम म्हणजे डायरेक्ट पायात ना बाहेर काशी निघू राहिले, असे पावरच्या काशी मित्रांनो तुम्ही बघू शकता. अजून मेंढींच्या पोटात काही नाही, पोट बघा चिप दिसू राहिले सगळे.
हा फक्त क्वालिटीचा पैसा घेऊन आकाश भाऊ आणि यांनी मला पाचशे रुपये तोल द्या अजून. हे ध्यानात ठेवा.
नाही नाही बरोबर आहे,
तुमच्या मार्फतच पाचशे कमी झाले आणि तुमच्याच मार्फत व्हिडिओ मध्ये जाऊन आल्या या.
नाही नाही बरोबर तेच ना.
मग नावावर आले म्हणून आपण नावावर गाजून घेऊन आलो सगळ्या गोष्टी.
मग आले नावावर, तुमच्या नावावर एवढं लांब लांब.
या नावावर देवावर आले, या तुमच्यामुळे देवावर आले, या पाचशे रुपये कमी नाही देवावर आले अजून.
बरोबर बरोबर बरोबर.
मग
मित्रांनो हा पण सौदा झाला असता अठराने, कारण की मेंढ्या एकही काढण्यासारखी नाही. सगळ्या मेंढ्या त्यांनी एकदम उंच पूर्ण सर सगळं लांब माप आणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, म्हणजे जवानीच्या त्यांनी आणलेल्या आहेत. आता तुम्हाला मी काशी वगैरे दाखवतो मेंढींच्या. एवढ्या थकव्याहून आल्या आहेत तरी सुद्धा मेंढ्या बघा हातात साप हातात सापडत नाही.
टाका पाहून घ्या, हे बघा टाकात बा पाहून घ्या, पुऱ्या कॅप्सूल आहे कॅप्सूल.
बघा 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 काशी हे पुरा कॅप्सूल. हो कोकरू बघा केवढे भारी कोकरू आहे मित्रांनो.
मग
ह्या मेंढ्या घेण्यासाठी मागच्या हप्त्याला जे आले अठरा हजार घेऊन गेले ते दादा देखील आले होते, त्यांना पण घ्यायच्या होत्या, ते गाडीवर बसले पण त्यांना झाला ते थोडे याच्यापेक्षा होते, या अगोदर आले आले होते. तुम्ही बघू शकता काँग्रेस गवत, त्याला गाजर गवत म्हटलं जातं, ते देखील खाते येते. हे बघा मेंढीची क्वालिटी मित्रांनो, मस्त क्वालिटी आहे. सगळ्या मेंढ्या बघा तुम्हाला काशीला एकदम जवानीचे दिसतील, छोटे छोटे कॅप्सूल सडत बघा, एक नंबर क्वालिटी.
पाहून घ्या आकाश भाऊ मेंढ्या काय सांगितलं.
ही बकरी का मेंढी मधली बकरी?
हा ती मेंढी मधली बकरी, ती मेंढी मध्ये मेंढी मध्ये होती ती.
<laughs> हा
या मेंढी बरोबर तिला गेलो होती मी.
हा हे बघा मित्रांनो, घागर गल्ली एक नंबर.
हा ते म्हणते ना गागारो गळली तशी येईल ती आपल्याला बी.
घ्या पुढं, पुढून फिरवा, पुढून फिरवा.
पाहून घ्या वस्तू आता आपल्या.
बघा मित्रांनो क्वालिटी एक नंबर आणली. बाकी दरवेळेस सारखं ह्या वेळेस देखील त्यांनी क्वालिटी एकच नंबर आणलेली आहे मेंढींची. आता ज्यांना पारख आहे ते लोक बरोबर व्हिडिओ मार्फत मेंढ्या बघून घेतात आणि लांब लांबून येतात. आता वास्तव बघायला मित्रांनो, या मेंढ्या घ्यायच्या होत्या तीन जणांना, त्याच्यामध्ये झाला एक जणांचा सौदा, दोन कसं झालं.
नाही दोन कॅन्सल झाले आता, दोन झाले ते तर गाडीवरच येतात अजून.
हा ना ना ते बरोबर.
मग
तर आणि जे सदाभाऊ आलेले त्यांना पण घ्यायचे होते, पण त्यांनी त्यांच्या मित्राला घेऊन दिले त्या.
सदा भाऊंनी त्यांच्या मित्राला घेऊन दिलाय.
हा
तो माणूस दर पहिला आपल्याकडनं मेंढ्या घेऊन जातो आकाश भाऊ, दर पहिला.
सदा हा मागच्या वेळेस पण ते आपला काय घेटा.
हा, त्यांनी आपला घेटा बी घेतला होता, डाम लावून सनच घेतलेला होता.
बरोबर, हो हो,
आणि आता मेंढ्या बी त्यांनी त्यांच्या मित्राला, त्यांनी फक्त व्हिडिओ रात्री बारा वाजता व्हिडिओ पाहिला, लगेच सकाळी पाच वाजता आपल्या घरी आले.
बरोबर बरोबर. सकाळी पाच पाच वाजता आले ना, म्हणजे दुसरं कोणी येण्या अगोदरच होता, पण त्यांना आपण शे मेंढ्या दिल्यात.
हा बरोबर, पाच वाजता पण सगळ्यात पहिले ते आले. आपण शब्दाला टिकलो त्यांच्या, फक्त पहिला शब्द पहिला मान तुम्हाला राहील म्हणतो, म्हणून त्या हिशोबाने आपण त्यांना मेंढ्या दिल्या.
बरोबर बरोबर बरोबर. आता ते दोन दादा फिरून चालले, त्यांच्यासाठी पुढच्या गाडीला आणा चांगल्या मेंढ्या.
आता नशिबाचा खेळ आहे आकाश भाऊ, शिजरतो कोण खाता कोण, तुम्ही चांगलं माहिती.
हा ते बी बरोबर आहे.
मग वस्तू फक्त वस्तूची किंमत घेणार आहे आपण. हा मग
बरोबर मित्रांनो, चला अजून एकदा आपण वस्तू बघू.
मध्ये दाम
हे बघ क्वालिटीच्या मेंढ्या मित्रांनो,
या चांगलं होतं. या यादीत ते फक्त
अजून भुक्या मित्रांनो, सरल्यानंतर मेंढ्या दिसतील क्वालिटी.
आकाश भाऊ कशी क्वालिटी
क्वालिटी एक नंबर आहे.
आहे का काय खामी मध्ये?
एक
नाराज झाले मग आता काय
नाराज झाले, काय हरकत नाही, पुढच्या गाडीला या, काय नाराज व्हायचं काम नाही.
आई गाबांची एकच दोन गाभ आहेत मावाला, ती बी एक तोली.
आता ज्याच्या नशिबात त्यांनी शिजवलं त्यांनी खाल्लं.
नाही मोरली कोणी गावाची
हा तिथं ब्रिज पाशी उभे पाहिजे.
बघा मित्रांनो मेंढ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला एक सगळ्या मेंढ्या व्यवस्थित दाखवतोय.
रिपोर्ट चालली का सांगायचं ना पहिले दाम सांगून द्या तुम्ही.
जर मित्रांनो तुम्हाला कोणालाही काठेवाडी मेंढ्या किंवा मग निजामपुरी मेंढ्या लागत असतील, निजामपुरी का बरं, इथं जर निजामपुरी मेंढ्या तुम्हाला लागत असतील तर, आणि तुम्ही काठेवाडी बी आणता ना,
निजामपुरी निजामपुरी म्हणायचं तिनला. हा निजामपुरी काटोरी पण आणतो आपण दुधासाठी.
बरोबर, ते म्हणतो काठेवाडी किंवा निजामपुरीच्या मेंढ्या तुम्हाला लागत असतील तर नंबर दिलेला आहे गणेश भाऊ बच्चे यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशा क्वालिटीच्या मेंढ्या घ्यायला भेटतील. मित्रांनो चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींवरती खूप मोठ्या प्रमाणावरती सगळेच काम करताय, पण मेंढींवरती काम म्हणजे गणेश भाऊ बच्चे यांचं एक नंबर तुम्हाला बघायला भेटेल, कारण की मेंढ्या नेहमीच क्वालिटीच्या आणत असतात. तुम्ही बघू शकता मेंढींची क्वालिटी वगैरे सगळ्या गोष्टी. बघा थकव्याच्या मेंढ्या आहेत, गाडी चालू सकाळी सकाळी आलेली, तीन चार वाजता गाडी आलेली आहे. बघा
गाभण
ही गाभण आहे का? बघा मित्रांनो ही गाभण,
गाभण
ये चार दात, क्या बात.
चार चारच दात
काच बघू द्या फक्त दुसऱ्या वेदामध्ये मित्रांनो.
कॅप्सूल कॅप्सूल वस्तू डायरेक्ट सरल्यानंतर मग म्हणले असते ते, त्यांनी चरू दिलं नाही.
बघा एक नंबर वस्तू वस्तू आहे. बरोबर, हो हो,
नाही नाही चालू चालू रे, नाही नाही चालू आहे, मी पळून घ्यायचो डायरेक्ट शूट.
तिला तिला बरोबर
हे बघा
चेक
बोललाय का? नाही नाही
नाही कोण तिचं तिचं नाही कोकरू दाखवून
बघून घ्या मित्रांनो कशा मेंढ्यांची हाईट वगैरे काय आहे, एक नंबर क्वालिटीच्या मेंढ्या आहेत.
खालीच आहे.
कोणती
हिचा आहे का? हिचा आहे.
तिचं मोठं कोकरू आहे ना.
तेच तिनं करू
हम्म.
सगळे कोकरू असे का? काय मोठे कोकरू काही ताणे बनत का?
नाही, काही ताणे पण आहेत. हा, हे काय ज्या चांगल्या तुंबलेले आहेत तीनशे ताणे कोकरू आहेत.
हां हां.
कोकरू तुम्हाला लावून देतो व्हिडिओ.
हा एकच गलत ना फुलपाटी
अहो मग तुमले कोण दि राहणार एवढा चारला गट एवढा फुकट मा वीस वीस आणि बावीस बावीस हजारला इके राहणार मी एक एक आणि दोन दोन.
हे बघा क्वालिटी. वल्ली जण, वल्ली जण ना चालू जनलेली मित्रांनो, हे बघा.
नाही ही नाही गाभण, ही मोठी गाभण नाही नाही गाभण
हां कोणती गाणपी आली ती म्हणजे जणून जाईल का?
जनेल जे तुम्ही म्हणा ते गाभण म्हणा
नाही नाही गाभण गाभण
मला जणून वाटलं ती घाण लागली तिला.
जनेल ती हा हा ना ना कर नाही आणून
गाभण
तिचं तिचं पोट खाली दिसू राहिलं मला.
घरी ना.
मामा तुम्ही काय या दिसतीस काय ना सांगतीस काय या
कोकरू बघा,
हॅलो
या डावट्या काय ना पाहते कोणतं जिंच.
हा
कोकरू बघा कशी कोकरू आहे.
मग
हे जोड, हे मोठे कोकरू आहे सगळ्यात.
हे मोठे कोकरू आहेत. अजून चार घरी मोठे आहेत.
अच्छा बघा मित्रांनो खाली काशी
नाही रे मग काय सात एक हजार रुपये.
एक नंबर.
साठ एक नाही सात एक हजार पण त्या लग्नाच्या गोड्याच्या फार करा जास्त व्हायला बरोबर पाहून घे. पहिले इला राहू दे वर.
थांबा थांबा, वरती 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 तिला वरती. हा धरा बाहेर करा, कान नका धरा, कान नका धरा. खाली उतरा, खाली उतरा ना. उभी करा, उभी करा.
छोट्या कोणत्या बाई?
हा? आता टाकणी होऊन गेल्या जास्त.
हा ना
नाही नाही मागे एक जण पाहिजे बरं का. हा मागे एक जण पाहिजे.
उद्या बारा खाली राहू
चल ना.
लंबा
नाही नाही वरती उतरा जरा. जाऊ दे ना खाली. ती सदा वरती टाकून दे.
मित्रांनो माप लय मोठे आहे बघा, उचललं जात नाही. अर
टाकून नका.
नाही बोललाय रे
फेका वरती. मोठे मोठे
हा.
हा.
चालतं मी.
दोन बच्चे कुठं राहतील हे बच्चे एक दोन बच्चे कुठं राहतील?
ये छोटे छोटे नाही.